वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक उद्या संसदेमध्ये मांडण्यात येणार आहे. दरम्यान या विधेयकावरून संसदेमध्ये गदारोळ देखील होण्याची शक्यता आहे. दरम्यान हे विधेयक मांडण्यापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ट्विट करत ठाकरेंच्या शिवसेनेला आव्हान दिलंय. या संदर्भातला एक रिपोर्ट बघूया.
आता सौगाते मोदी झालं, आता सौगाते काय वक्फ बोर्ड बिल, वा वा.
मी तुम्हाला अनाडी म्हणणार नाही, तुम्ही स्वतःची कातडी वाचवण्याकरता असे धंदे करताय.
वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून संसदेत गदारोळ होण्याची शक्यता आहे. उद्या संसदेत वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक मांडलं जाणार आहे. दरम्यान हे विधेयक मांडण्यापूर्वीच ठाकरेंच्या शिवसेनेनं सरकारला सवाल केला. दरम्यान यानंतर शिंदेंच्या शिवसेनेनं देखील जोरदार पलटवार केला आहे.
वक्फ बोर्ड जे काही आहे त्यातल्या ज्या काही चुका आहेत त्या मात्र निर्मूलन करायला पाहिजे, याबद्दल कुणाचंही मत नाही ना, कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. पण उगाच भ्रम पसरवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून एक पुन्हा द्वेषाची जी भिंत उभी करण्याचं काम भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं करते ना, त्यांना नमनच करायला पाहिजे. आता सौगाते मोदी झालं, आता सौगाते काय वक्फ बोर्ड बिल, वा वा.
अरविंद सावंत आता खुर्ची करता, सत्ते करता मतांची आपण एवढी लाचारी करताय. तुम्हाला मी अनाडी म्हणणार नाही. बाळासाहेबांच्या काळात वक्फ बोर्ड कुठे होता असा जो प्रश्न किंवा असं जे उत्तर आपण आज दिलेलं आहे, मी तुम्हाला अनाडी म्हणणार नाही. तुम्ही स्वतःची कातडी वाचवण्याकरता असे धंदे करताय.
संसदेत उद्या दुपारी 12 वाजता हे विधेयक मांडलं जाणार आहे. या विधेयकावर चर्चेसाठी 8 तासांचा वेळ राखून ठेवण्यात आला. वक्फ बोर्डाच्या मालमत्तेच्या व्यवस्थापनेत पारदर्शकता आणण्याचा उद्देश असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलंय. वक्फ बोर्ड व्यवस्थापनात पारदर्शकता आणायची, महिला आणि इतर मुस्लिम समाजाचा सहभाग वाढवणं, वक्फ संपत्तीचं ऑडिट करण्यासाठी सरकारी नियंत्रण वाढवणं, वक्फ जमिनीची नोंदणी अधिक सुटसुटीत करणं, वक्फ ट्रिब्युनलच्या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार देणं. वक्फ बोर्ड विधेयकावरून देवेंद्र फडणवीसांनी ठाकरेंच्या शिवसेनेला आव्हान दिलंय. Uddhav Thackeray बाळासाहेबांचा विचार राखणार की राहुल गांधींचा, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. वक्फ सुधारणा विधेयक उद्या संसदेत. बघूया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार राखणार की राहुल गांधी यांच्या पावलावर पाऊल ठेवत तुष्टीकरण करत राहणार. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांची भूमिका काय असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केला. तर या विधेयकावरून जितेंद्र आव्हाडांनी देखील सरकारवर टीका केली आहे.
जो भी दल भारत के प्रति प्यार रखता है, मोहब्बत रखता है और भारत का संविधान को सामने रखता है, मुझे नहीं लगता किसी ने इस बिल को समर्थन करना चाहिए. क्या करना है तुम्हारे दूसरे धर्मियों के बीच में जाके, तुमको करना क्या है? उनको जीने दो ना अपने तरीके से.
ये क्या चालू कर दिया नया, मटन मत बेचो, मटन मत खाओ, ये मत करो, वो मत करो. अरे ये तुम्हारे बाप का भारत है क्या?
येऊ द्या. खरं म्हणजे ह्याच्यावरती नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू, चिराग पासवान, अपना दल हे जे या सरकारमधले मित्रपक्ष आहेत मोदींचे, त्यांनी आपली भूमिका आधी जाहीर केली पाहिजे. जनता दल युनायटेड, तेलुगू देसम, चिराग पासवानचा लोक जनशक्ती पक्ष, अपना दल, असे अनेक पक्ष आहेत. त्यांनी या बिलासंदर्भात आपलं मत व्यक्त आधी करावं, मग आम्ही आमचं मत व्यक्त करू.
वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक उद्या संसदेत मांडण्यात येणार आहे. दरम्यान या विधेयकावरून विरोधकांनी काही सवाल उपस्थित करत सरकारला लक्ष्य केलं. तसंच वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमारांची भूमिका काय असणार याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.